नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. अकलूजच्या शिवरत्नचे वादळ आता संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात घोंगावणार असल्याचं दिसतंय. या वादळात भाजपच्या तंबूचे बांबू पवारांच्या वावरात पडणार असल्याचं बोललं जात आहे. येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावर देशाचे नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्ताने राज्यातील महाविकास आघाडीच्या एकतीस खासदारांचा देखील सत्कार करण्यात येणार आहे. यासाठी शरद पवारांसह राज्यातील मातब्बर नेते उपस्थित राहणार आहेत. हे झालं निमित्त. मात्र या सोहळ्यात जी डाळ शिजणार आहे ती पूर्णतः वेगळी आहे. या कार्यक्रमामध्ये सोलापूर जिल्ह्यातील भाजपचे अनेक मातब्बर नेते शरद पवारांच्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करणार असल्याचं समजते. मागील लोकसभा निवडणुकीपासून सोलापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रातील राजकीय समीकरण हे बदललेलं दिसतंय. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्याचे नेतृत्व आता पुन्हा मोहिते पाटील कुटुंबाकडे आल्याचं दिसतंय. त्यामुळे शरद पवार गटांच्या राजकीय हालचाली आता अकलूजच्या शिवरत्न बंगल्यावरूनच होत असल्याचं दिसून येत आहे. येत्या एकोणतीस सप्टेंबर रोजी शिवरत्न बंगल्यावर पंढरपूरचे भाजपचे माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांचा देखील पक्ष प्रवेश होईल अशा अंदाजाच्या पोस्ट सोशल मीडियावर पडू लागलेत. त्यामुळे परिचारक गटातील कार्यकर्त्यातून मोठा उत्साहाचं वातावरण दिसून येत आहे. त्याचबरोबर मंगळवेढ्यात देखील अनेक मातब्बर नेत्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचं समजतंय. खरं तर या कार्यक्रमात आणखी एका कारणाने महत्व आलंय आणि ते म्हणजे विधान परिषद सदस्य भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा शरद पवार गटामध्ये पक्ष प्रवेश होण्याची शक्यता व्यक्त होत आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात भाजपला मोठं खिंडार पडणार हे नक्की. या सोहळ्यात राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार, जयंत पाटील, शिवसेनेचे माननीय उद्धवसाहेब ठाकरे, बाळासाहेब थोरात, नाना पटोले, सुशीलकुमार शिंदे असे मान्यवर नेते उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील राजकीय समीकरणाला हा कार्यक्रम कलाटणी देणारा असल्याचं बोललं जात आहे.